Welcome all of you. सर्वांचे स्वागत आहे आपले या S D Academy या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये pronoun म्हणजे काय, pronoun कोणकोणते आहेत हे पाहणार आहोत. Pronoun म्हणजे सर्वनाम. प्रथम आपण pronounची व्याख्या पाहूया. A pronoun is a word used instead of repeating a noun. म्हणजे नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ, राज माझा मित्र आहे. राज इयत्ता दहावीमध्ये आहे. राज खूप हुशार आहे. राज माझा शेजारी आहे. आपण असे कधीच बोलत नाही किंवा लिहित नाही. आपण नेहमी राज माझा मित्र आहे, तो इयत्ता दहावीमध्ये आहे, तो खूप हुशार आहे, तो माझा शेजारी आहे. या ठिकाणी राज या नावाचा पुन्हा पुन्हा वापर केलेला नाही, त्याऐवजी आपण तो हा शब्द वापरलेला आहे. म्हणून तो हा शब्द सर्वनाम आहे, कारण ते नामाच्या ऐवजी वापरलेले आहे. आता आपण सर्वनाम कोणकोणते आहेत हे पाहूया. I, we, you, he, she, it, they ही आहेत सर्वनामे. यातील पहिला आहे I. I used for myself. स्वतःचा उल्लेख करण्यासाठी आयचा वापर करतात. उदाहरणार्थ, I am a student. मी एक विद्यार्थी आहे. I am a farmer. मी एक शेतकरी आहे. आय म्हणजे मी. पुढील pronoun आहे यू. यू म्हणजे तू किंवा तुम्ही. You is used for singular and plural. एकवचन तू किंवा अनेक तुम्ही यासाठी यूचा उपयोग करतात. उदाहरणार्थ, You are a student. तू एक विद्यार्थी आहे. You are my best friend. म्हणजे तू माझा चांगला मित्र आहे. पुढील pronoun आहे ही. ही म्हणजे तो किंवा ते. He used for a boy or a male. हीचा उपयोग मुलगा किंवा पुरुषासाठी करतात. उदाहरणार्थ, He is my best friend. तो माझा चांगला मित्र आहे. He is a student. तो एक विद्यार्थी आहे.
He is my teacher. ते माझे शिक्षक आहेत.
पुढील Pronoun आहे शी. शी म्हणजे ती. She used for a girl or a female. शीचा उपयोग एक मुलगी किंवा एक स्त्री यांच्यासाठी करतात. उदाहरणार्थ, She is my sister. ती माझी बहीण आहे. She is my mother. ती माझी आई आहे.
पुढील Pronoun आहे it. It म्हणजे तो किंवा ती किंवा ते. It used for one animal and thing. It हा शब्द कोणत्याही एका निर्जीव वस्तूसाठी किंवा प्राण्यासाठी वापरतात. उदाहरणार्थ, It is my pet animal. तो माझा पाळीव प्राणी आहे. It is a chair. ती एक खुर्ची आहे.
पुढील Pronoun आहे वी. वी म्हणजे आम्ही. We used for more than one person. एकापेक्षा जास्त व्यक्तींसाठी आम्ही म्हणजेच वीचा वापर करतात. उदाहरणार्थ, We are students. आम्ही विद्यार्थी आहोत. We are friends. आम्ही मित्र आहोत. पुढील Pronoun आहे दे. दे म्हणजे ते, त्या, ती. They is used for more than one person, animal or things. म्हणजे एकापेक्षा जास्त व्यक्ती, प्राणी व वस्तूसाठी देचा वापर करतात. उदाहरणार्थ, They are my family. ते माझे कुटुंब आहे. They are students. ते विद्यार्थी आहेत.
अशा प्रकारे आपल्याला I, we, you, he, she, it, they इत्यादी सर्वनामे सांगता येतील.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. जर चॅनलला नवीन असाल तर अशाच प्रकारचे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन घंटी नक्की दाबा. Thank you.